आपण पाहत आहात अस्सल न्यूज महाराष्ट्र चॅनल. या आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
चाकण नगरपरिषद शहर पथ विक्रेता समिती निवडणूक काल बुधवार दिनांक 18/9/2024 रोजी पार पडली. यावेळी विजयी झालेले उमेदवार पुढीलप्रमाणे: श्री शेखर नाना पिंगळे, श्री नारायण ज्ञानोबा भोसले, सौ मंगल अरुण पाटील, सौ माधुरी जगन्नाथ गोरे, श्री रामभाऊ माणिक लोंढे, सौ मुमताज असलम सिकिलकर. यावेळी प्रीतम अण्णा शिंदे, सौ कल्पना जाधव, श्री अनिल मेदनकर, राजेंद्र सासवडे, श्री लोंढे, संदीप पाटील, मच्छिंद्र रामाने, लवलांडे पत्रकार, तसेच चाकण शहरातील हातगाडी पथारी व्यापारी संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. फटाके फोडून व गुलाल भंडाऱ्याचे उधळण करून जल्लोष करण्यात आला.
चाकण नगरपरिषद हातगाडी पथारी विक्री समिती या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत ही समिती स्थापन करण्यात येत आहे. त्या समितीमध्ये 8 सभासदांची समिती आहे. त्यामध्ये हातगाडी पथारी संघटनेच्या वतीने आमचे अध्यक्ष.
गेली अनेक वर्षे मी हातगाडी पथारी व्यापारी संघाचं काम पाहत असताना अलीकडच्या काळामध्ये नारायण भोसले यांना अध्यक्षपदाची धुरा दिलेली आहे. चाकण नगर परिषद अंतर्गत महाराष्ट्र शासनाने लागू केलेल्या पथविक्रेता समितीच्या 8 सदस्य, 20 सदस्यीय समितीचा संचालक म्हणून 8 जणांची नियुक्ती करायची आहे. त्या
आज या ठिकाणी.